मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे. डॉक्टर आंबेडकरांना सर्वप्रथम केव्हा आणि कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून संबोधित केलेले आहे, त्यासंबंधीची पार्श्वभूमी या व्हिडिओमधून जाणून घेऊया. 1927 पर्यंत डॉक्टर आंबेडकरांनी विभिन्न क्षेत्रात कामगिरी गाजवलेली होती. त्यामध्ये कामगारांचे नेता, शेतकऱ्यांचे नेता, विधिमंडळाचे सदस्य आणि चवदार तळ्याच्या सत्याग्रहातून त्यांना देश पातळीवर प्रसिद्धी प्राप्त झालेली होती. या सर्व कार्याबरोबरच मुंबईतील अतिशय गरीब कुटुंबातील निराश्रित विद्यार्थ्यांसाठी त्यांनी वसतिगृह सुरू केले होते. त्यापैकीच एक वसतिगृह म्हणजे कावाराणा बिल्डिंग, दुसरा मजला, पोयबावाडी, परळ, मुंबई येथील वसतिगृह. या वसतिगृहातील विद्यार्थी म्हणजे त्यांचे कार्यकर्ते सुद्धा होते आणि त्या कार्यकर्त्यापैकीच अनेक कार्यकर्त्यांमधून चांगदेव भवानराव खैरमोडे हे सुद्धा होते. चांगदेव खैरमोडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र 12 खंडामध्ये लिहिलेले आहे. तेच चांगदेव भवानराव खैरमोडे डॉक्टर आंबेडकरांना बाबासाहेब आंबेडकर म्हणून संबोधित करण्यासंबंधीचा वृत्तांत त्यांच्या दुसऱ्या खंडामध्ये त्यांनी नमूद केलेला आहे. त्यासंबंधीची माहिती त्यांनी अशा प्रकारे नमूद केली की वसतिगृहातील सर्व विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची चर्चा करीत होते, त्यांच्या कार्यामधून निरंतर प्रेरणा घेत होते आणि दर रविवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यावर चर्चा करताना अशाच एका रविवारी म्हणजेच सप्टेंबर 1927च्या रविवारी चर्चा घडून आली आणि त्या चर्चेचा विषय ठरविण्यात आला की डॉक्टर आंबेडकरांना एका विशेष एकमेव उपाधीने संबोधित केले पाहिजे आणि ती उपाधी कोणती असावी या संबंधी शेकडो विद्यार्थ्यांसमोर, कार्यकर्त्यांसमोर चर्चा घडून आली आणि त्या चर्चेमध्ये विभिन्न कार्यकर्त्यांनी डॉक्टर आंबेडकरांना कोणत्या एकमेव नावाने संबोधित केले पाहिजे या संबंधी सुद्धा सूचित केले. त्या अनेक सूचनामधून एक सूचना स्वतः चांगदेव भवानराव खैरमोडे यांनी केली आणि ती सूचना अशा प्रकारची होती की डॉक्टर आंबेडकरांना यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणूनच संबोधित केले पाहिजे. हे त्यांचा उपाय किंवा हे त्यांचं आदरयुक्त संबोधन राबा मोरे यांना अतिशय आवडले आणि त्यांनी उभे राहून डॉक्टर आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच का म्हणावे या संबंधीचे अतिशय दीर्घ स्वरूपाचे भाषण दिले आणि त्या भाषणाचा सार अशा प्रकारचा होता की आपल्याला जन्म देणाऱ्या आपल्या आई वडिलानंतर आपल्याला दिशादर्शक, मार्गदर्शक, आपल्याला शिक्षण उपलब्ध करून देणारे जर कोणी असेल तर ते डॉक्टर आंबेडकर आहेत आणि म्हणूनच ते बाबा सुद्धा आहेत आणि दिशादर्शक, मार्गदर्शक असे साहेब सुद्धा आहेत. म्हणून डॉक्टर आंबेडकरांना यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे संबोधित केले पाहिजे हे त्यांनी त्या सभेसमोर पुन्हा पुन्हा सांगितले आणि ही त्यांचे मार्गदर्शन वडवळकर या विशेष कार्यकर्त्याने सुद्धा स्वीकारले आणि वाघ मोरे आणि वडवळकर यांनी केवळ चर्चा करून निर्णय घेऊन न थांबता यानंतर होणाऱ्या अनेक कार्यक्रमामध्ये, सभेमध्ये डॉक्टर आंबेडकरांचा उच्चार, संबोधन, आदरयुक्त संबोधन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा प्रकारे सुरू केले. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणण्याचे सूचित करणारे चांगदेव भवानराव खैरमोडे हे आहेत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव समाजामध्ये रुजविण्याचं कार्य करणारे वाघ मोरे आणि वडवळकर हे आहेत. त्यांनी अनेक सभामधून पूर्वी सांगितल्याप्रमाणे या नावाचं संबोधन केलेलं आहे आणि विशेषतः 1930च्या नंतर, गोलमेज परिषदानंतर, पुणे करारानंतर डॉक्टर आंबेडकरांना सार्वत्रिक स्वरूपामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून संबोधित करण्यात आलेले आहे. या व्हिडिओमधून मी आपणासमोर अशा प्रकारे प्रस्तुत केलेले आहे की डॉक्टर आंबेडकरांना सर्वप्रथम चांगदेव भवानराव खैरमोडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं आणि याचा प्रचार आणि प्रसार आणि जनमानसामध्ये रुजविण्याचे कार्य मोरे आणि वडवळकर या कार्यकर्त्यांनी केलेले आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने संपूर्ण देशामध्ये डॉक्टर आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून प्रसिद्ध पावलेले आहेत. संपूर्ण समाजाने, जनतेने त्यांची ही उपाधी स्वीकारलेली आहे. हेच या व्हिडिओमधून मी आपणासमोर प्रस्तुत केलेले आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण इतरांना शेअर करा आणि डॉक्टर वासुदेव भगत हे चॅनल निश्चितपणे सबस्क्राईब करा. एवढेच आपणासमोर बोलतो, सूचित करतो आणि थांबतो. धन्यवाद.